Tu Astis Tar भाग 5. ज्या रेस्टॉरंटसमोर ते उभे असतात त्या समोरूनच सुप्रियाची आई कारमधून जात असते. त्यांचं लक्ष सुप्रियाकडे जातं. सुप्रियाच्या हातातला लाल गुलाब त्यांना दिसतो. समोर उभा असलेला मुलगा दिसतो. तिच्या चेहऱ्यावर असलेलं हसू दिसतं. सुप्रिया अभिनवला बाय करून निघते आणि जशी ती पलटते तिला समोर रोडवर आईची कार दिसते आणि आईला बघून सुप्रिया घाबरून जाते. तिला थोडा वेळ काही सुचत नाही. आई तिथून निघून जाते. सुप्रिया बराच वेळ घरी जात नाही. ती स्वातीला कॉल करते. ती तिला भेटायला लगेच तिथे येते. स्वाती सुप्रियाला घेऊन घरी जाते. सुप्रियाची आई तिथे तिची वाट बघत असते. सुप्रियाला बघताच ती रागात, सुप्रिया कुठे गेली होतीस? सुप्रिया, आई तू समजतेस तसं काही नाही. मी माझ्या डोळ्यांनी तुला त्या मुलाकडून गुलाब घेताना बघितलंय. तो फक्त माझा मित्र आहे. आम्ही जस्ट भेटलोय. काही एक खोटं बोलू नकोस. तुझ्यावर मला बिलकुल विश्वास उरला नाही आहे. मला माहिती होतं तुला जास्त सूट दिली तर नक्की असं काहीतरी होईल. तुझी सोय मी आता तुझ्या मावशीकडे करणार आहे USAला. तुझं तिकीट बुक केलं आहे आणि आजच तिच्यासोबत बोलते. स्वाती बोलायला जाते, पण काकू तुम्ही चुकीचं समजत आहात. तू एक शब्द बोलू नकोस. स्वाती, तुझ्यासोबत राहून सुप्रिया हे सगळं शिकली आहे. मला सगळं माहिती आहे तुझ्याबद्दल पण. स्वाती काहीच बोलत नाही. सुप्रिया रडायला लागते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. ती रात्रभर रडते. सकाळी तिची फ्लाईट असते. स्वाती तिला भेटायचा प्रयत्न करते पण ती निघून गेली असते. या घटनेला 7 वर्ष झाले असतात. इतक्या वर्षानंतर ती सुप्रियाला भेटणार असते. इतके सगळे वर्ष आणि आठवणी स्वातीच्या डोळ्यात समोरून जातात. तिला विचार येत असतो की सुप्रिया अजून पण तशीच असेल का, की बदलली असेल? आपण इथे राहिलो. ती बाहेरून शिकून जग फिरून आली आहे. तिचं आणि आपलं आयुष्य खूप वेगळं आहे. बाकी आहेत त्या फक्त गोड आठवणी. तिच्या घरी जायची अजून पण तिला हिंमत नसते होत. अगदी कालचीच घटना आहे असं अजून पण तिला सगळं आठवत होतं. आपल्यामुळे तिला घर सोडून जावं लागलं स्वातीचा असा समज करून स्वतःलाच दोष देत होती आणि निराश होत असते. पण ती हिंमत करून जायचं ठरवते. संध्याकाळी स्वाती सुप्रियाच्या घरी पोहोचते. सुप्रिया तिची वाट बघत असते. सुप्रिया, मला वाटलं पत्ता विसरली असेल घरचा. स्वाती बघते आणि हसते.
मी इथून रोजचं जाते, पण तू इथे नसते. सुप्रिया भाविक होते, तरी पण ती हसण्याचा प्रयत्न करते. त्या दोघी आत जातात. सुप्रियाचा आलिशान बंगला असतो. समोर गार्डन असतं. तिचे वडील PWD डिपार्टमेंटला इंजिनियर असतात. इतके दिवसांनी गेल्यामुळे स्वातीला इथे सगळं नवीन वाटत असतं. त्या किचनमध्ये जातात. स्वाती, तू ज्यूस घेणार का? हो चालेल. सुप्रियाला सगळं आठवत असतं. शेवटची स्वाती तिच्या घरी आलेली होती तो दिवस पण तिला आठवत असतो. ती बोलण्यासाठी विषय शोधत असते, पण त्याआधीच स्वाती तिला विचारते, कधीपर्यंत आहेस तू इथे? मी आता नेहमीचीच परत आली आहे. मी पण विचार नव्हता केला कधी, पण आई बाबा पण आता थकले आहेत. त्यांना पण कोणी सोबत हवं असतं. त्यांना पण मी इथे हवी होती जवळ, पण ते बोलू नव्हते शकत. पण मला माहिती होतं आपलं सगळं इथेच आहे. स्वाती, मग मिस केलं की नाही इंडियाला? खूप मिस केलं. माहिती आहे, मी तिथे असून पण सगळं इथल्यासारखंच जगायची. मला आपलंच म्युझिक आवडतात, पिक्चर पण मी आपलेच बघते, खायला पण मला आपलेच पदार्थ आवडतात. भाषा थोडी बोलताना सुचत नाही, कारण इतके दिवस सगळ्यांसोबत इंग्लिश बोलण्याची सवय असल्यामुळे. एनिवेज, तू सांग, तू कशी आहेस? मी छान, मस्त. ग्रॅज्युएशन केलं, त्यानंतर मास्टर्स केमिस्ट्रीमध्ये. एक वर्ष प्रयत्न केला. काही महिन्याआधीच एका कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून जॉब जॉईन केला आहे. घर, कॉलेज इतकंच सुरू आहे सध्या. कोणी जुनं भेटतं का? नाही, सगळे आपल्या आयुष्यात व्यस्त आहेत. कोणाला वेळ नाही आता. अरे हां, कार्तिक भेटला होता. तुला आठवत पण नसेल, प्रायमरी स्कूलमध्ये आपल्यासोबत होता. काय माहिती असेल. स्वातीला हसू येतं. सुप्रिया, मी किती मिस करत होती सगळ्या गोष्टी. आता इतका मोकळा श्वास घेता येतोय. मला मराठी मूवीज खूप आवडतात. मी वेळ मिळेल तेव्हा मराठी मूवी बघायची. I just love shooting, love story, songs, everything. सुप्रियाही सगळं ऐकत असते आणि तिला खुश होऊन सांगताना बघत असते. मग तिचं लक्ष वेधण्यासाठी ती कार्तिकबद्दल सांगायला लागते. अगं, कार्तिक पण मूवीमध्ये काम करतो. त्याला मी आत्ताच काही दिवस आधी भेटली होती. त्यांनी पण फिल्म्समध्ये प्रशिक्षण घेतलंय. त्याच्या फिल्म्स पण फेस्टिवलमध्ये दाखवल्या आहेत. तो स्वतःची फिल्म पण शूट करतोय. सुप्रिया ऐकून आठवायला लागते, कोण कार्तिक? पण तिला नेमकं कोण आठवत नसतं. पण तिला कुतूहल वाटतं, कोण असेल हा मुलगा? स्वाती आणि ती छान टाइम स्पेंड करतात आणि परत लवकर भेटूया, शॉपिंगला जाऊया असं ठरवून निरोप घेतात.
सुप्रियाला रात्री स्वप्न पडतं. तेच मंदिर तिला दिसतं. तेच उंच वडाचं झाड, अगरबत्तीचा सुवास, मुलामुलींची किलबिलाट. त्यात ती धावत असते आणि तिच्या मागे कोणीतरी धावत असतं. तिचा तो लहानगा हात पकडतो आणि ती पलटते आणि तिला समोर लहानगा कार्तिक दिसतो. झोपेतून अचानक जागी होते. तिच्या चेहऱ्यावर हसू असतं. ती उठून पाणी पिते आणि परत स्मित हास्य करत मोबाईलवर इन्स्टावर कार्तिकची प्रोफाईल चेक करते. ती त्याचा डीपी बघून लाजते आणि झोपून जाते. नमस्कार मंडळी, तुम्हाला जर या कथेचा हा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसाच पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.